सुरुवातीला पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी अशा तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे गोट्या गित्तेच्या व्हिडिओची. बीडमधील फरार आरोपी गोट्या गित्तेनं नवा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे आणि या व्हिडिओतून त्यानं जितेंद्र आव्हाड यांना थेट धमकीच दिली आहे. अंजली दमानिया या सुद्धा खोटे आरोप करतायत असा दावा सुद्धा या गोट्या गित्तेनं केलेला आहे. त्यामुळे या संदर्भातली माहिती आपण या बातमीपत्रात जाणून घेणार आहोत. दुसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे मनसेच्या आंदोलनाची. Raj Thackeray यांनी सभेमध्ये डान्स बारचा मुद्दा मांडला आणि त्यानंतर पनवेलमध्ये त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले. मनसैनिकांनी पनवेलमधल्या डान्स बारची तोडफोड केलेली आहे. त्यामुळे 15 कार्यकर्त्यांवर गुन्हा सुद्धा या प्रकरणात नोंदवण्यात आलाय. त्यामुळे या संदर्भातली माहिती सुद्धा आपण या बातमीपत्रामध्ये जाणून घेणार आहोत. तर तिसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे मुंबईतील कबूतरखान्यासंदर्भातली. कोर्टाच्या निर्णयानंतर दादरच्या कबूतरखान्याला जाळी लावण्यात आलेली आहे. मात्र स्थानिकांनी याला विरोध केलेला आहे आणि हा विरोध डावलून कबूतरखान्यांना जाळ्या लावण्याचं काम सुरू करण्यात आलंय. त्यामुळे पक्षीप्रेमी आता आक्रमक झालेत. याचा आढावा सुद्धा आपण या बातमीपत्रामध्ये घेणार आहोत.